नाही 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 no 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 no. कवा मारायला लागल्या.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत. बापरे, गरजायला लागले, पण खूप छान वाटायला लागले ताई नो. साडेपाच वाजलेले आहेत, साडेपाचला ही अवस्था आहे. पण बाहेरचा पोर्च दाखवते, पावसाचं पाणी कुठंपर्यंत येत बघा. पाणी बघा, पाणी जरा कमी इथपर्यंत आलेलं आहे, पण असं खूप छान वाटायला लागलंय. बरं झालं पाऊस पडला. जे धुळं होतं ना, घर भरून घुसत होतं ना, जरासा आराम मिळेल मला. हे सगळं बघू शकता, रिकाम आहे ना, गेलेला इथे. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. पण काय काय असेल ना, पाऊस आल्यानंतर खूप भारी वाटतं. पहिला पाऊस रेग्युलर सतत सतत नुसता पाऊस पाऊस पाऊस, एकदम असे खतरनाक वातावरण झालं की भीती वाटते, पण असा पाऊस बरा वाटतो. ही कपडे घेऊन चल तिकडं खाली. काही कपडे ते ठेवून घेते बाबा. बाई ग, पडली वाटतं कुठं. शेरू म्हणजे बाबू आला माझ्या बाबू. अरे बापरे,
कुठे घेऊन जावी?
हे चल खाली घेऊन.
मम्मी लाईट गेली,
शेरू पाऊस पडतोय, ह्याचं तर प्रेम परवडतच नाही ग बाई.
मम्मी लाईट गेली, मम्मी
वरती वातावरण छान झालंय ना, हे तर पण माहिती आहे की, बघितले की मी, खूप छान झाले.
मस्त.
चला वरती बसायचंय का खाली येणार? चल चला चल रे.
तू चल पुढे, त्याशिवाय येत नाही ते.
अगं मग हे पायात पायात येतोय खाली.
बाबू बाबू या या ग या या या.
टेरेस लावलंय का?
लावले लावून आले. मम्मी याची डाएट चालले या. मम्मा, तू आता मोमोज कशी करणार?
कसं करायचं मोमोज ते पण कटिंग करून घेते.
तो माझं कटिंग एअर फ्राय मध्ये करू नकोस, कढईमध्ये कर.
चल बाई ग, सगळं अंधार अंधार सगळीकडं.
खादुड्या
तुम्ही काय करायला लागलाय हो?
तेंगे तेंगे.
पाऊस चालू होता, म्हटलं बाहेर जरा दरवाजा उघडून बघावं पाणी कुठंपर्यंत येतं. तर जरा कमी उंबऱ्यापर्यंत पाऊस जो आहे तो टेकायचा राहिलेला होता. अगदी या पायऱ्या वगैरे वरचं निम्म्यापर्यंत तरी भिजलेलं होतं. फक्त एक इंच जागा जी होती ना घरातून एवढंच राहिलेलं होतं. पण हा जो वळवाचा पाऊस असतो ना, हा असाच असतो, कसा पण आडवा तिडवा पडतो. तुमचे दादा म्हणले टेन्शन घेऊ नका, कारण मला टेन्शन आलेलं होतं. कारण हे बघा, आता ह्या घरात आलेलो आहोत, पण ह्या घरात पहिला पाऊस झाल्याशिवाय आपल्याला कळत नाही की बाबा कुठं कसं आहे कसं नाही, काय असेल काय नाही, किंवा कुठं गळेल, कुठं प्रॉब्लेम काय येईल. एक पाऊस होणं गरजेचंच असतं, त्याशिवाय आपल्याला कळत नसतं की बाबा कसं असतं.
पण म्हणले की हा जो पाऊस आहे तो असाच येतो. आणि शेरू बघा, शेरूला आता घेतलेलो, पण शेरू बऱ्यापैकी भीतोय पावसाला, पाण्याला पहिल्यापासूनच शेरू भीतोय. का रे लेकराला भिडतोय बाबू? डोळं कसं दिसतंय बाबूच्या?
माझे शेरूचे डोळे खरं रियालिटी मध्ये खूप सुंदर आहेत.
पहिल्यांदा पाऊस आला आणि एकदम धाड खाड खाड सगळा आवाज यायला लागला. नंतर लक्षात आले गारा पडत आहेत आणि गारा म्हणलं की पोरगी पहिला पळते, कारण का दरवर्षी ज्या गारा ज्या काही पडतील, गारा आता पडतातच, वर्षाला पडतात ह्या ह्याच्यात, पण ही गारा उचलायची कामं करते. आणि असं म्हणलं जाते की पहिला जो पाऊस असतो ना याच्यामध्ये भिजावं, ते मोठे असो छोटे असो. मी तर कधी भिजत नाही आहे जास्त, मला नाही जास्त आवडत, कधीतरी आपलं मूडवरती. पण किट्टू मात्र दरवर्षी भिजते, आरू मात्र गेलेला नाही आहे, कारण आरूला नाही तेवढा इंटरेस्ट. पण एक मात्र होता की हा जो पहिला पाऊस होता ना हा गरजेचा होता, कारण आपलं नवीन घर आहे, आपल्या नवीन घरामध्ये पाणी कुठून येतं, कशा पद्धतीनं, काय त्रुटी राहिलेल्या आहेत ना ह्या एका पावसामध्ये कळतात. आणि आज पुढे जाऊन जर तुम्ही बघचाल ना तर आम्हाला कळालं की बाबा अमुक गोष्ट इथं नाही आहे.
मज्जा बघत बसलोय. काय चाललंय यांचं?
आम्ही सगळे खालीच होतो. नंतर लक्षात आलं वरती एक खिडकी आहे, वरचा टेरेसचा दरवाजा, आणि तिथं काय आहे का बघावं, पाणी आत वगैरे येतं का, म्हणून मी आले. तर बघते तर काय थोडं कमी योग्य मोक्याला आले आणि त्या सगळ्या प म्हणजे पायरीवरनं पाणी खालीपर्यंत आलं असतं, बघू शकता. आणि समोरच तिथं जे होतं ना ब्लँकेट आपलं रेग्युलरचं ते टाकून दिलं. तिथं पाणी एकदम जास्त आलेलं होतं ह्या खिडकीतून, कारण का ह्या खिडकीला ना होलच केलेली नाही आहेत. जे होल असतात ना पाठीमागच्या साईडनं पाणी जाण्यासाठी, ते होलच नव्हते. आणि परवाच सांगते, जेव्हा एक व्हिड यूट्यूबला व्हिडिओ बघितला त्यांच्या घराचं नुकसान, मी तेव्हाच तुमच्या दादाला म्हणत होते की अहो आपलं पण बघा जरा कुठं काय राहिलेलं आहे. तुमचे दादा म्हणले नाही सगळं असणार आहे व्यवस्थित वगैरे. तर एक खिडकी मात्र सापडली. त्याच्यानंतर आहे नाही तेवढ्या सगळ्या घरातल्या खिडक्या वगैरे आम्ही सगळं चेक केलं, कारण कसं की मग पुन्हा पावसाळ्यामध्ये ऐन मुमेंटला प्रॉब्लेम येऊ नये आपल्याला. अजून वेळ आहे आपल्याकडे, काही जी महत्त्वाची कामं असतील ते आपण आरामात करून घेऊ शकतो. असं नाही की बाबा आता वेळ नाही आहे, बऱ्यापैकी आपल्याजवळ वेळ आहे, त्या वेळेमध्ये आपण जे काय राहिलेली सुरलेली कामं आहेत ती करून घेऊ शकतो. फक्त हा फॉल्ट जो आहे तो तिथं निघाला. आणि मग दुसऱ्या दिवशी तुमचे दादा म्हणले ड्रिल मारून घेतो. पूर्ण घरभर फिरून अख्ख्या खिडक्या होत्या ना सगळ्या चेक केल्या, दरवाजे जे होते ते सगळे चेक केले.
ओ बापरे, मी तर पाणी घालवायचा प्रयत्न करते.
पहिल्या पावसात काय म्हणतात ना, पाणीच पाणी आहे सगळं.
मला काय आवडतोय, छान वाटतो बाबा.
आर्यन.
कोण फोन तरी झोपलीस
रात्री झोपलाय की आता.
होय, झोपलीस तू?
आम्ही पोर्चमध्ये जेव्हा आलो तेव्हा पावसाचं प्रमाण जे होतं ते वेगळ्या पद्धतीने होतं. मला वाटलं भिजलं नसेल. हे आधीचा सुरुवाताचा जो वाऱ्यानं पाऊस आलेला होता ना त्यावेळेला हे इथंपर्यंत आलेलं होतं आणि त्याच्यामध्ये फॅन बऱ्यापैकी भिजलेला होता, हे सगळं भिजलेलं होतं. अंदाज नव्हता एवढा की इथंपर्यंत येईल. आणि आता हा जे छोटं कपाट आहे हे काढलं असतं, कारण हे भुशाचं आहे. तुम्हाला दिसत असेल याच्यामध्ये ना सगळा भुसा आहे आणि ह्या जर कपाटाला एकदा पाणी लागलं तर हे हाता म्हणजे लागत नाही आहे, सगळं खराब होऊन जातं. आता आपण जे फर्निचर बनवलेलं आहे ते वेगळं आहे आणि हे वेगळं आहे, त्यामुळे याला पाण्याचा संपर्क काहीच चालत नाही. पण हे तर पूर्णपणे भिजलेलं होतं. किती उशीर भिजत होतं काय माहीत. आणि हो, तुमचे कालच्या व्हिडिओसाठी खूप खूप मनापासून आभारी आहे ताईंनो, कारण बऱ्याच जणींनी मला सल्ले दिलेले आहेत आपल्या शू रॅकसाठी, स्टँड म्हणा, रॅक म्हणा, कपाट म्हणा. आता ज्या ज्या कमेंट आलेल्या आहेत ते ते ऑप्शन मी चेक करणार आणि मग बघूया, तुमच्या हिशोबानेच घ्यायचं ठरलेलं आहे.
खाली दार लावलंय का?
उठते.
हो, ते कसलं व्हायला लागले बघा ना पाणी. हो, ते बघा ना, सगळा रस्ता धुवून गेला, सगळं पाक धुवून गेलं.
माती.
माती, ज्या मातीसाठी ओरडत होता ना तुमचा पप्पा, तिथं टाकली, तिथे फेकती. या बायाची. हो, ते वाळू सगळी धुवून गेली त्यांच्या घराची. बापरे, त्यांना असा अंदाज आला नाही काय पाऊस पडू शकतो वगैरे, भरून ठेवावे. पण नेटच्या जाळीतून सुद्धा पाऊस येणार आहे.
अगं बाई, अगं ग.
तटणार. ती बघ टॉमी, टॉमी ओरडायला लागलं. ए ये टॉमी, टॉमी
अरे मी मित्र आहे.
ये की ये
ते नाही येत, ते नाही येत.
ये ये. पाऊस पाणी लागते, पाय लागते, पायाला लागते रे.
नको पाणी.
तर चिव बऱ्यापैकी भिजली ना.
अजून भी आहे.
ओढा येतो ओढा, त्या रानाचं सगळं पाणी जातंय काय? आपल्या गटरीचं पण पाणी त्या ओढ्यालाच जातंय वाटतं. मला माहितच नाही इथं एवढा दिवसाला ओढा आहे.
हा होय की.
ओके चला गुलाबजामुन करूया पाऊस पडलेल्या खुशीमध्ये.
ये
तर खाणं ना करणं गोडा नको.
गोड ना मोमोज पण.
भित्र बघा भित्र.
जो पडला तो पाऊस भरपूरच पडला म्हणायचा, सगळं धुवून चाललेलं आहे आता व्यवस्थित. काल ना चॉपरबद्दल भरपूर साऱ्या कमेंट आलेले होते. जेव्हा चॉपर मी शेअर केला तर बऱ्याच ताईंनी सांगितले की ताई प्लास्टिकचा कशाला घेतलास तू, प्लास्टिकचा घ्यायला नको होता. आता तो रिटर्न तर नाही देऊ शकत मी, कारण अशा दो शॉपमधून घेतला आहे ना की जिथं काही गॅरंटी वॉरंटी रिटर्नचे नाही आहे, तिथून घेतलेला होता. पण हो, तो इतर कामासाठी वापरेन त्याचा प्रश्न नाही, पण पहिल्यांदा बघते ते तुम्ही जे सांगितले की बाबा अशा अमुक अमुक गोष्टी आहेत ताई नको होतं वापरायला वगैरे, बघते कट होतं आहे का व्यवस्थित, त्याला क्रॅच पडतात का, त्याचं प्लास्टिक जे आहे ते निघतं आहे का, जर नाही तर मग घेऊया आपण कधीतरी, जर वाटलं तर मग आपण काढूया, कारण तुम्ही प्रत्येक गोष्ट अनुभवावरून आणि भल्यासाठी सांगता, त्यामुळे ते एक बघायचं आहे. नंतर विचारायला लागला की अडीचशे रुपये गेले वाटतं पाण्यामध्ये, पण नाही, त्याचा काही ना काही तर वापर होईलच. त्यांच्या मी त्यांना विचारलं त्यावेळेला की बाबा हे होईल का कटिंग व्यवस्थित, याचे असं रेषा वगैरे पडणार नाहीत का, तर त्यांनी सांगितलं नाही पडणार, तुम्ही आमच्या गॅरंटीवर घेऊन जावा. आता जे काही डेमो असेल तो पण दाखवेन. आलेले आहे मोमोज बनवायचे आहेत, गुलाबजामुन बनवायचे आहेत. हे पॅकेट खूप दिवस झालं होतं आणायचं, म्हटलं आणलेलं आहे तर बनवायचं बनवायचं, पण नाही जमलं. असं वाटायचं की हां आता कोणीतरी आले की बाबा बनवूया, कोणीतरी आले की बनवूया, पण येणाऱ्यांचा पण कशाचा पत्ता नाही. आता येणारे कधी येतील तेव्हा येतील. मोमोजमध्ये काय काय घातलेलं आहे, कांदा घातलेला आहे, कोबी घातलेला आहे, सोबतच गाजर जे आहे ते घातलेलं आहे आणि मी घातलेलं आहे कांदा पात. हे ऑप्शनल आहे, घालायचं असेल, कारण कांदा घातला ऑलरेडी, कांदा पात म्हणजे घातली तरी चालतं, न घातली चालतं, पण आम्हाला आवडते त्यामुळे घातलेलं आहे. याच्यामध्ये पनीरसुद्धा आपण घालू शकतो. मी काढलेलं होतं पनीर, पण ते गोंधळ झाला, पुढं सांगेन मी तुम्हाला. आणि हे सगळं पहिल्यांदा सुरुवातीला कुस्करून घ्यायचं आहे, थोडंसं ठेवून द्यायचं कारण त्याचं पाणी सुटतंय. तोपर्यंत मैदा घेतलेला आहे, मैद्याच्या वाटणीचं गव्हाचं पीठसुद्धा आपण वापरू शकतो. याच्यामध्ये फक्त मीठ टाकलेलं आहे मी, बाकी काही टाकत नाही मोमोजमध्ये. आणि बस गोळा मळून घेतलेला आहे, थोडंसं असं घट्ट मळायचं आहे, एकदम असं आपल्याला पातळ नाही मळायचं रेग्युलर आपल्या चपातीसारखं. आणि ज्या काही भाज्या आहेत ना त्यातले सगळं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी काढून घ्यायचं, पाणी ओतायचं नाही. एखाद्या भाजीमध्ये आपण ते पाणी ओतू शकतो. आणि याच्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर, फक्त हळद टाकलेलं आहे. हिरव्या मिरच्या कटिंग करून टाकलेल्या आहेत, कारण लाईट गेलेली होती, पेस्ट करायला काहीच नव्हतं. आणि आलं आणि लसणाची पेस्ट. खूप सिंपल आहे मोमोज, कशाचे पण तुम्ही बनवू शकता. तुम्हाला जी आवडेल ती भाजी जी आहे ती याच्यामध्ये घालूनसुद्धा तुम्ही मोमोज बनवू शकता. नुसत्या पनीरचं चीज घालू शकता, काही जे म्हणतात ना की बऱ्याचशा गोष्टी आपण घालू शकतो. आपण ठरवलं तर रेसिपीला वेगवेगळं वळण आपण देऊ शकतो. तुमच्या दादाने मला गोळे करून दिलेले आहेत आणि मी गुलाबजामुन जे आहे ते करून घेतलेलं आहे. हा ब्रँड एक बरा आहे, चवीला वगैरे छान वाटतो. अजून एक ब्रँड आहे पण त्याचं नाव मला तेवढं नाव आठवत नाही. त्या आधीच्या घरामध्ये मी एक दोनदा केलेले होते, मला खूप छान लागले. आता मोमोज जे आहे ते उकडून घेणार आहे, त्याच्यासाठी मी ऑडी इकोबेकचं जे काय प्रोडक्ट आहे ते वापरत आहे. हे बघू शकता अशा पद्धतीनं राऊंडमध्ये येतं, जाळीमध्ये येतं, जेवढ्या पाहिजे तेवढ्या साईजनुसार आपल्याला हे पेपर मिळून जातात. याची लिंक वगैरे जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे, ज्यांना पाहिजे असेल त्या ऑर्डर करू शकतात. हे रेग्युलर लागतं स्वयंपाकघरामध्ये ना, हे आपल्या कायम आहे. आणि हे आहे मोमोजचं पात्र.
बऱ्याचशा गोष्टी बनतात त्याच्यामध्ये. खूप साऱ्या ताईंनी कमेंट केलेल्या की अगं ताई त्याच्यामध्ये हे बनतं ते बनतं. त्यांच्या कमेंट भरपूर आलेल्या होत्या की कुठली वस्तू अशी आहे जी आपण उकडवून घेतो ती बनत नाही असं नाही, सगळंच बनतं, नुसतं मोमोजच नाही आहे. आता लाटून घेतलेलं आहे. जसं आपल्याला वाटतं तशा पद्धतीनं आपण याला डिझाईन देऊ शकतो. मी आता रेग्युलर मोमोजचे जे असतात त्या पद्धतीने देते. पारी जी आहे ती लाटलेली ना हलकीशी जाडच ठेवायची, एकदम पातळ ठेवायचं नाही आहे, कारण काय होतं ना मग ते वातट होतं. वातट होण्यापेक्षा आपल्याला थोडंसं मऊसूत, शक्यतो बघा बऱ्याच जणांना मोमोज आवडत नाहीत, कारण त्यात वेगळं काय असं नसतं, जी काय चटणी असते ना त्याचा खेळ असतो म्हणतात, त्यामुळे एवढं काय वेगळं नसतं, त्यामुळे बऱ्याच जणांना आवडत नाही. पण बऱ्याच जणांना जर बघायला गेलं तर मैदा सोडला तर मोमोज जे आहे ते हेल्दी पण आहेत, कारण कच्च्या भाज्या सगळ्या आहेत, त्यामुळे कच्च्या भाज्या आपल्या शरीरामध्ये जातात. असो आता प्रत्येकाची आवडनिवड वेगळी असते.
साडेआठ वाजलेले आहेत, आत्ता लाईट आले. मी सगळं ह्याच्यात टॉर्चवरती आणि एक बघा इथं मेणबत्ती लावलेली त्याच्यावरती केले. असो आता मोमोजचा एक लॉट जो आहे तो आपण काढूया. बघू शकतो आता उजेडात तुम्हाला चांगले दिसतील व्यवस्थित. तर हे आहेत आपले मोमोज, देवाला काढलेलं आहे, हे देवाला नैवेद्य दाखवूया. आणि याच्यामध्ये बघू शकतो झालेले मोमोज कसं चेक करायचं, तर हे जे पीठ आहे ना झालेलं आहे, आपल्याला लगेच कळतं, हाताला पिटाळ पिटाळ लागतं. जास्त पण पुढे जाऊ द्यायचं नाही, जास्त पुढे जर गेलं तर एकदम असं वातट होतात. बऱ्याच जणांचं म्हणजे काय होतं ना की गरम ह्याच्यात काढल्यानंतर ते चिकटतं, म्हणून ते पेपर टाकायचा. आता आपले ना पेपर असल्यामुळे चिकटलेले नाही आहेत, अन्यथा विदाऊट पेपरचे जर टाकले तर चिटकून निघतात. हे बघा व्यवस्थित निघालेले आहेत.
कधी?
हो तुम्ही बसणार दोघं जेवायला खायला?
हम्म हम्म आम्ही कधी नाही म्हणणार नाही.
<laughs> अरे बघितलं, आम्ही कधी नाही म्हणणार नाही. आम्ही कुठं म्हणतोय तुम्ही नाही म्हणताय, आम्हाला माहितीच आहे की तुम्ही नाही म्हणत नाही ते.
तेरे हात का खाना
मेरे हात का खाना कसं आहे सांग मावशाना तुझ्या,
एकदम छान.
कसं वाटतं तरी मम्मीच्या हातचं. गॅस डबल पेटवा गेले तसं होतंय, तर जरा जा, जास्त जागा ठेवून करते.
मस्त. खाली काय आहे त्याच्या?
माझ्या तेवढ्या मी ना पनीर मोमोज करणार होते, पण पनीर डीपला टाकून ठेवलेलं होतं आता उन्हाळ्याच्या, बाहेर खराब होतं. डीपला टाकल्यामुळे त्याचा झाला बर्फ, काय केला ना तो बर्फ निघेना. ए थांब, गरम आहे बाळा, आतलं सारण जे असतं ना भयंकर गरम असतं.
सारण
स्टफिंग स्टफिंग
थप्पिंग.
खाली पाणी आहे का ते?
अशा काय वस्तू म्हटल्या ना कशात काय पण घालून द्या, अगदी शिळ्या भाज्या चिरा, त्यात मसाला वगैरे टाका आणि ह्यांना ना चपातीत घालून द्या.
गुलाबजामुन माझं खूप फेवरेट आहे.
हा पराठा पराठा म्हणून खातील. आणि एरवी अशी चांगली भाजी असू दे जी न आवडीची, म्हणजे तसं तर बरंच आवडतं, पण सांगते मी तर तिथं काय म्हणणार, जरा नागडोळे मुरगळणार. आणि असं काय केलं ना मग काय तुटून पडणार. असो आता याच्याबरोबर सॉस जे आहे ते वेगळ्या पद्धतीने बनवलं जातं, एखाद्या ह्याच्यात मी शेअर करेन. मी आता नाही घेणार कारण का ऑलरेडी आपल्याकडे सॉस आहे. एवढं पनीर आहे पण सगळं घट्ट झालंय. घरचं पनीर तुमच्या खूप कमेंट आल्यापासून ना मी बाहेरचं पनीर आणायचं सोडून दिले. धर तुमच्या सगळ्या कमेंट अशाच की ताई त्या पनीरमध्ये असं असतं तसं असतं असं तसं, म्हणजे ते खरंच आहे. तेव्हापासून बंद करून टाकलं ते. शक्यतो होता होईल तेवढं घरात पनीर काढण्याचा प्रयत्न, भले दिसायला नाही येऊ दे छान पण हेल्दी. तुमच्या बऱ्याचशा गोष्टी ऐकून मी बरेचसे बदल केलेले आहेत आणि काही बदल जे आहेत तिथं पर्याय नाही आहे, त्यामुळे ते करू शकत नाही. हो ग, हो शेरूला घाल पहिला.
शेरूला खाऊ.
सुरुवातीला तर घरातलं रेग्युलर जे आहे ते घेतलेलं आहे, पण याची चटणी पण खूप छान पद्धतीने होते, ती पण एखाद्या व्हिडिओमध्ये मी शेअर करेन.
व्हिडिओचा एंड करते मी. आवडला तर लाईक जरूर करा, कारण मला अजून बघा किचन ओटा वगैरे आवरून घ्यायचा आहे. अस्तव्यस्त जास्त नाही आहे पण अस्तव्यस्त आहे, त्यामुळे मी व्हिडिओ एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.